नमस्कार. जर आपल्याला एखाद्या केसमध्ये शिक्षा लागलेली असेल तर नोकरी लागत नाही आणि जर समजा एखाद्या केसमध्ये आपणास शिक्षा लागली आणि त्यात नोकरी आपणास लागली तर त्याबाबत आपण आज माहिती घेणार आहोत. त्याबाबत सुप्रीम कोर्टाचा एक न्याय निर्णय आहे, त्याबद्दल आपणास नाईक साहेब सांगतील.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जेव्हा बरीचशी मुलं असतात ती मेहनत करतात, शारीरिक मेहनत करतात, अभ्यास खूप सारा करतात आणि जेव्हा ते स्पर्धा परीक्षेची तयारी करणं असो, वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षांची तयारी करणं असो सरकारी नोकरीसाठी, आणि जेव्हा अगदी सगळी परीक्षा दिली जाते किंवा कधीकधी परीक्षेची तयारी पूर्ण होते आणि त्यावेळी नेमका कोणी भावकीतील असेल, कुटुंबातील असेल, शेजारचे असेल, ते त्यांच्यावर एखादा गुन्हा दाखल करतात. एखादी क्रिमिनल जी केस आहे ती दाखल केली जाते. मग ती मारामारीची असते, कौटुंबिक वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस असतात, जसं की चारशे अठ्ठ्याण्णव असेल. आणि जेव्हा अशा प्रकारच्या केसेस दाखल होतात त्या केसमध्ये चार्जशीट येतं, न्यायालयामध्ये त्या केसची सुनावणी होते आणि ते जे आरोपी असतात त्या आरोपींना शिक्षा होते. मग शिक्षा झाली म्हणल्यानंतर सरकारी नोकरीसाठी आपण डिस्क्वालिफाय झालो असा पूर्णपणे ग्रह ते लोक त्या मनामध्ये करून बसतात. तर खरंच एखाद्या गुन्ह्यामध्ये शिक्षा झाल्यानंतर नोकरी, सरकारी नोकरी विशेषतः जी अजिबातच मिळत नाही का? काही ठिकाणी प्रायव्हेट जॉबच्या संदर्भात सुद्धा आपल्यावर कोणता गुन्हा आहे का, आपल्याला काही शिक्षा झाली आहे का, अशी विचारणा केली जाते. आणि जर अगदी गुन्हा सुद्धा प्रलंबित असेल तरी सुद्धा नोकरी दिली जात नाही. जर गुन्हा प्रलंबित असेल तर नोकरी लागते, कोणत्या प्रकारचा गुन्हा नसला पाहिजे याबद्दल आपण स्वतंत्र असा व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेला आहे. आज आपण जे बोलणार आहोत ते एखाद्या व्यक्तीला एखाद्या केसमध्ये, उदाहरणार्थ ज्याची शिक्षा एक दोन वर्षापर्यंत झालेली आहे, तर त्या व्यक्तीला जर समजा शिक्षा झालेली असेल तर तो व्यक्ती नोकरीमधून कायमस्वरूपी डिस्क्वालिफाय होतो का? आणि याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो आहे तो एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आणि या महत्त्वपूर्ण निर्णयामुळं बरेचसे जे गैरसमज आहेत की शिक्षा झाल्यानंतर आम्हाला अजिबातच सरकारी नोकरी लागणार नाही, तर हे गैरसमज दूर होण्यास मदत होतील. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक आणि माझ्यासोबत आहेत मोठे साहेब.
शुभम मच्छिंद्र मोठे.
तर मोठे साहेब, आज आपण ज्या न्यायनिर्णयाबद्दल बोलत आहोत त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं सांगताना जेव्हा एखाद्याला शिक्षा होते तर तो त्याच्यावर एक मोठा डाग लागतो आणि तो डाग कधीही पुसला जात नाही. त्या शिक्षेच्या विरुद्ध अपिलावर अपिला आपण करत राहतो आणि तोपर्यंत नोकरीचं वय जे आहे ते निघून जातं. आपण आज एका अशा केसची केसची चर्चा करणार आहोत की ज्या केसमधल्या जो आरोपी होता त्या आरोपीने माननीय न्यायालयामध्ये शिक्षा झालेली असताना सुद्धा माननीय न्यायालयाकडून आदेश घेऊनच तो नोकरीसाठी क्वालिफाय ठरला. आणि कोणत्या परिस्थितीमध्ये क्वालिफाय ठरू शकतो, कोणत्या परिस्थितीमध्ये डिस्क्वालिफाय ठरू शकतो, हे आपण आजच्या या केसलॉचा संदर्भ घेऊन त्या केसलॉमधल्या म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिवाड्यामधल्या त्या संदर्भाच्या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. केसचं नाव आहे, जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी विशेषतः केसचं नाव जे आहे ते अमित सिंग विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान असं या केसचं नाव आहे. मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, अमित सिंग विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान. निकालाची तारीख आहे सोळा बारा चोवीस, सोळा बारा दोन हजार चोवीस. तर या केसची फॅक्ट्स आपण थोडक्यात जाणून घेऊया की या केसमध्ये काय झालेलं होतं. तर जे अमित सिंग होते त्यांच्या विरुद्ध I P C जो जुना फौजदारी दंड संहितेचा कायदा होता तर त्याच्या I P C तीनशे सात, तीनशे नव्याण्णव, चारशे दोन आणि आर्म ॲक्टचे चार आणि पंचवीस याप्रमाणे गुन्हा नोंद झालेला होता. आता आपल्याला माहीत आहे की ग्रामीण भाषेमध्ये तीनशे सात म्हणजे हाफ मर्डर जसं की आपण म्हणतो. तर या कलमाखाली गुन्हा दाखल झाला, त्या केसमध्ये तपास झाला, त्या केसचं चार्जशीट जे आहे ते माननीय कोर्टामध्ये पाठवण्यात आलं, त्या केसची संपूर्ण सुनावणी झाली आणि संपूर्ण सुनावणी झाल्यानंतर माननीय जे ट्रायल कोर्ट होतं, प्रथम कोर्ट, त्या कोर्टाने त्या जे अमित सिंग होते त्यांना कलम तीनशे नव्याण्णव आणि चारशे दोन I P C आणि आर्म ॲक्ट खाली अशी सर्व मिळून सा दोन वर्षे जी आहे ती शिक्षा जी आहे ती ठोठावली. आणि जी इतर कलमं होती की तीनशे सात जे I P सीचं कलम होतं, त्यानंतर तीनशे नव्याण्णव आणि चारशे दोन हे जे होते त्याच्यातून त्यांची निर्दोष मुक्तता केली, परंतु दोन वर्षे शिक्षा जी आहे ते आत्ता सांगितलं त्या कलमाखाली दिली. आता ही दोन वर्षे शिक्षा दिल्यानंतर त्यांनी ती शिक्षा सस्पेंड करण्याचा अर्ज दिला, म्हणजे तहकूब करण्याचा, स्थगित करण्याचा, आणि त्यांनी जे आहे ते राजस्थान उच्च न्यायालयामध्ये जे आहे ते अपील दाखल केलं. त्या अपिलाची सुनावणी झाली. त्या अपिलाच्या सुनावणीमध्ये जी शिक्षा आहे ती कायम ठेवण्यात आली. कायम ठेवण्यात आल्यानंतर जे आहे ते अमित कुमार यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी असा युक्तिवाद केला की माझ्या विरुद्ध जे आहे ते कोणताही गुन्हा जो आहे तो मेड आउट होत नाही, तो गुन्हा माझ्या विरुद्ध सिद्ध झालेला नाही, त्यामुळे मला या केसमधून निर्दोष मुक्त करावं. माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या जी युक्तिवाद आहे तो ऐकल्यानंतर त्यांना जी दोन वर्षे शिक्षा खालील कोर्टाने दिलेली होती ती शिक्षा कायम ठेवली. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की हे जे गुन्हे आहेत ते गुन्ह्याचं स्वरूप जे आहे ते तेवढं गंभीर नाही आणि दोन वर्षे शिक्षा दिलेली आहे, त्यामुळे प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्ट म्हणजे एक सुधारण्यासाठीचा जो कायदा आहे त्या कायद्याच्या कलम चार प्रमाणे त्यांनी अर्ज दिला आणि त्यांनी विनंती अशी केली त्या आरोपींनी की मला जेलमध्ये न पाठवता मला बॉन्डवर सोडण्यात यावं, ज्याची तरतूद प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्ट कलम चारमध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे जर का किरकोळ गुन्हे असतील, छोटे छोटे गुन्हे असतील, तर माननीय न्यायालयाला त्या आरोपीकडून बॉन्ड घेऊन, चांगल्या वर्तणुकीचा बॉन्ड घेऊन त्या आरोपीला जेलमध्ये न पाठवता त्यांना जे आहे ती बॉन्ड घेऊन त्यांना सोडून देता येतं. म्हणजे जेल जे आहे ते वाचतं. मग सेक्शन चार प्रमाणे त्यांना प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्ट खाली सोडून देण्यात आलं. म्हणजे त्यांना दोषी धरलं परंतु त्यांना जेलमध्ये पाठवलं नाही. म्हणजे कन्व्हिक्शन जे आहे ती तशीच ठेवली, ती रद्द केली नाही, ती सेट असाईड केली नाही, परंतु त्यांना कलम चारमध्ये जी काही ते तरतुदी आहेत की चांगल्या वर्तणुकीच्या बॉन्डवर सोडण्याचं, त्या बॉन्डवर सोडलं. सोडल्यानंतर त्यांनी नोकरीसाठी, सरकारी नोकरीसाठी ॲप्लिकेशन जेव्हा दिलं तेव्हा जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की त्याच्यामध्ये फॉर्म असतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की आपल्या विरुद्ध काही गुन्हा आहे का, आपल्याला कुठे शिक्षा झालेली आहे का, तर यांनी त्याप्रमाणे माहिती लिहिली. तर अमित कुमार सिंग जे होते ते अमित सिंग त्यांनी ती माहिती लिहिली की माझ्यावर हा हा गुन्हा होता, परंतु मला कोर्टानं प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्ट खाली कलम चार प्रमाणे बॉन्डवर सोडलेला आहे, मला काही जेल झालेली नाही, त्यामुळे मी डिस्क्वालिफाय नाही. परंतु सरकारने तुम्हाला शिक्षा झालेली आहे म्हणजे तुम्ही डिस्क्वालिफाय आहे असं म्हणून त्यांच्या जी नोकरी आहे ती नाकारली. नोकरी नाकारल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा राजस्थान उच्च न्यायालय जे आहे त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलं आणि त्यांनी विनंती केली की आपण जे आहे ते मला प्रोबेशन ऑफ ऑफेंडर बॉन्डवर सोडलेलं आहे, मला जेल केलेली नाही, मला शिक्षा धरली पण बॉन्डवर सोडलेलं आहे आणि बॉन्डवर सोडल्यामुळं मी डिस्क्वालिफाय होत नाही, त्यामुळं आपण तसा आदेश करावा की मी डिस्क्वालिफाय नाही. परंतु जे राजस्थान उच्च न्यायालय होतं त्यांनी त्यांचं पिटिशन जे आहे ते रद्द केलं, ते परत सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी हाच युक्तिवाद केला की मला तर माननीय कोर्टाने प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्ट खाली सोडलेला आहे, कलम चार प्रमाणे माझ्याकडून बॉन्ड घेतलेला आहे, तो बॉन्ड घेताना कलम चार प्रमाणे त्यांची गुन्ह्याची आधी पार्श्वभूमी आहे का, त्यांच्या हातून अशाच प्रकारचा पुढं गुन्हा घडण्याची शक्यता आहे का, त्यांची वर्तणूक कशी आहे, या सर्व गोष्टी पाहून त्यांना probation of offender act section चार खाली बॉन्डवर सोडायचं का नाही हे ठरवलं जातं. म्हणजे it is not mandatory for the court that the court must release that accused on probation of offender under section four of probation of offender act on bond. कारण बॉन्डवर सोडणं न सोडणं मेहरबान कोर्टाच्या मर्जीचा प्रश्न आहे, ते सगळं त्यांचं कॅरेक्टर बघून ठरवलं जातं. परंतु त्यांनी असा युक्तिवाद केला की आपण तर मला प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्ट खाली केले, परंतु असं करून सुद्धा माझा जॉब नाकारला जातो. त्याचं कारण असं आहे की मी जेलमध्ये गेलो नाही तर मी डिस्क्वालिफाय कसा, तर आपण जे आहे ते डायरेक्शन द्यावे गव्हर्नमेंटला की मला डिस्क्वालिफाय करू नये. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने न्यायनिर्णय देताना प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्टच्या कलम बारा जे आहे त्या बाराबद्दल सविस्तरपणे विश्लेषण दिलेलं आहे. आता सेक्शन बारा जे आहे हे प्रोबे प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्टचं, तर ते काय म्हणतं की जेव्हा एखाद्याला प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्टच्या कलम चार प्रमाणे बॉन्डवर सोडलेला असेल तर त्याच कायद्यातल्या बाराप्रमाणे तो डिस्क्वालिफाय होऊ शकत नाही. म्हणजे फक्त दोषी धरणं म्हणजे तो डिस्क्वालिफाय झाला, त्याला डाग लागला असं म्हणता येत नाही. असं म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते जे पिटिशनर होते आरोपी, तर ते नोकरीसाठी डिस्क्वालिफाय नाहीत. जरी त्यांना शिक्षा झालेली असली तरी त्यांना बॉन्डवर सोडलेलं आहे. त्यां दोन वर्षापर्यंतची शिक्षा त्यांना दिलेली होती, परंतु शिक्षेच्या ऐवजी बॉन्डवर सोडल्यामुळं कलम चारचा त्यांना बेनिफिट फायदा दिलेला असल्यामुळं कलम बाराप्रमाणे त्याच कायद्याच्या ते डिस्क्वालिफाय होऊ शकत नाहीत नोकरीला, असा महत्त्वपूर्ण असा निर्णय जो दिलेला आहे या केसमध्ये दिलेला आहे. मग आता या निर्णयामुळं काय होईल की शिक्षा झाली परंतु बॉन्डवर जर सोडलेला असेल तर ती व्यक्ती नोकरीला डिस्क्वालिफाय होणार नाही. म्हणून जे सर्व वकील मित्र आहेत त्यांना आणि जे आरोपी आहेत एखाद्या गुन्ह्यामध्ये आणि जे जॉबची तयारी करतायत, ज्यांना जॉब लागला आहे, ज्याला जॉब लागणार आहे, त्यांना मी एक सांगतो की दुर्दैवाने आपल्यावर एखादा गुन्हा असेल, दुर्दैवाने आपल्याला एखाद्या गुन्ह्यामध्ये शिक्षा झालेली असेल, छोटे छोटे गुन्हे असतील, शिक्षा सहा महिने, वर्ष, दोन वर्ष शिक्षा झालेली असेल, तर आपण माननीय न्यायालयाकडे प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्टच्या कलम चार प्रमाणे आपली मुक्तता करावी बॉन्डवर, अशी विनंती करा. आणि मेहरबान कोर्टाने जेव्हा आपल्याला प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्टच्या कलम चार प्रमाणे बॉन्डवर सोडत असतील त्या अर्जामध्ये अशी सुद्धा विनंती करा की कलम बारा प्रमाणे हे मला बॉन्डवर सोडल्यामुळे आपण जी शिक्षा दिलेली आहे त्या शिक्षेमुळे मी डिस्क्वालिफाय होणार नाही, अशी सुद्धा आपण आदेश करावा, अशी स्पेशल विनंती जी आहे ते आपल्या अर्जामध्ये मेहरबान कोर्टाला करा. कारण आपण अशा प्रकारची विनंती केल्यामुळं जरी आपल्याला शिक्षा झालेली असली, जरी आपल्याला बॉन्डवर सोडलेलं असलं तरी तसा मेहरबान कोर्टाने स्पष्ट आदेश केल्यामुळं की though he is convicted but he is released on the probation bond, hence he will not be disqualified for any further government job or private job. आणि अशा जर प्रकारची माननीय कोर्टाचा आदेश झाला तर आपल्याला कोणीही नोकरी देण्यासाठी अडवू शकत नाही, अगदी गव्हर्नमेंटसुद्धा, जर आपल्याला शिक्षा होऊन आपल्याला बॉन्डवर सोडलेला असेल. त्यामुळं जर आदेश आपला ऑलरेडी झालेला असेल तर आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये या सर्वोच्च न्यायालयाचा आधार घेऊन जाऊ शकता आणि कलम बाराचा आधार घेऊन आपलं डिस्क्वालिफिकेशन जर झालेलं असेल तर ते रद्द करून घेऊ शकता. आपण इलिजिबल आहात, आपण पात्र आहात असा आदेश जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून घेऊ शकता. आणि अद्याप जर आपल्यावर केस असेल आणि त्या केसमध्ये दुर्दैवाने जर शिक्षा झालीच तर आपण कलम चार प्रमाणे बॉन्ड मागावा आणि कलम चार प्रमाणे बॉन्ड मागण्यासोबतच कलम बारामध्ये जी तरतूद दिलेली आहे की डिस्क्वालिफाय होत नाही, तर तशी मेहरबान कोर्टाला विनंती करावी की मी डिस्क्वालिफाय होणार नाही कुठल्या न नोकरीला, अशा प्रकारचा सुद्धा आदेश करावा. आणि अर्थातच हे जे कलम चार आहे ज्याच्याप्रमाणे बेनिफिट दिलं जातं आरोपींना, ते छोट्या गुन्ह्यामध्ये दिलं जातं. शिक्षा कमी असेल तर दिलं जातं. एखाद्याने मर्डर केला, एखाद्याने जसं की I P C तीनशे सात खाली होता आणि तो जर सेक्शन प्रूव्ह झाला असता, त्या कलमाप्रमाणे गुन्हा केला असं सिद्ध झालं असतं, तर आपल्याला ह्या प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ॲक्टच्या कलम चारचा फायदा घेता आला नसता. तर हे प्रोबेशन बॉन्ड जो आहे तो छोट्या गुन्ह्यामध्ये घेतला जातो. कमी शिक्षा असेल तर त्यामध्ये आपल्याला आरोपीला अशा प्रकारची संधी आहे शिक्षा झाल्यानंतर सुद्धा. तर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जे आहे ते शेअर जास्तीत जास्त करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आम्ही जे व्हिडिओ पोस्ट करू त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. आणि कोर्ट कचेरी या सोशल मीडियाचे जे इतर प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं की Facebook प्रोफाईल्स आहेत, Facebook पेज आहे आणि Instagram पेज आहे, तर याला अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.